एक वर्ष झालं या परिवारातून आई निघून गेली. त्यांच्या दोन्ही मुली या परिवारात आहे, एक मुलगा या परिवारात. आमच्या दादांसाठी एक वाक्य मी या ठिकाणी महत्वाचं सांगल. रात्रीचे 11 वाजू दे, 12 वाजू दे, 1 वाजू दे किंवा 2 वाजू दे, माझा पोरगा अजून कसा घरी येत नाही म्हणून वाट पाहणारी दरवाजामध्ये उभी असलेली आई आता त्यांना परत दिसणार नाही. दादा, या जगाच्या पाठीवरती वाट लावणारी लोक पावलं पावली मिळतील, पण वाट पाहणारी आई परत या तुम्हाला मिळणार नाही. हे आईचं प्रेम आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या कानावरती फक्त बातमी पोचली, राजे आपल्या आऊसाहेब आपल्याला सोडून गेल्या. कानावरती बातमी पोचल्याबरोबर त्या महालातून छत्रपती शिवाजी महाराज बाहेर निघाले. मावळ्यांनी पालखी सजवून ठेवलेली होती, त्या पालखी सजवून ठेवल्या, त्या पालखीजवळ त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज गेले. आणि एका मावळ्याने प्रश्न केला, राज या पालखीत बसा, आपल्या आईच्या अंत्ययात्रेकरिता जायचंय. राजांचा एक शब्द होता, माझ्या कातड्याचे जोडे करून जरी आईला घालण्याकरिता दिले पण तिचे उपकार कधी फिटणार नाही. आणि त्या आईच्या अंत्ययात्रेकरिता जर मी या डोलीत बसून गेलो तर लोक काय म्हणतील मला आणि माझं काय जीवनात सार्थक आहे. घोड्याला टाच मारली आणि आऊसाहेबांच्या दरबारापर्यंत आले. समोर झोपलेली आई पाहिली, समोर झोपलेली आई पाहिल्याबरोबर डोळे बंद केलेली आई होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आईला पाहिलं, लांबून हंबरडा फोडला, आई म्हणून मोठ्याने आवाज दिला. आणि आई म्हणून ज्या वेळेला मोठ्याने आवाज दिला ना, आतमध्ये पाऊल टाकला आणि आईच्या प्रेताजवळ येऊन रडू लागले, मोठ्याने हंबरडा फोडू लागले. त्या क्षणाला एका मावळ्याने प्रश्न केला, राजे म्हातारी झालेली होती आई म्हणून काय झालं, तुम्ही कशा पायी रडताय? असा शब्द उच्चारल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मावळ्याला जवळ घेतलं, सांगितलं, ऐक, माझी आई निघून गेली, आता मी याच्याकरिता रडतोय. माझा राजा गडावरून खाली कधी उतरतो याच्याकरिता वाट पाहणारी लोक भरपूर आहेत. ऐकतात तुम्ही सर्वजण? हा राजा गडावरून खाली कधी उतरतो याच्याकरिता वाट पाहणारी लोक भरपूर आहेत, पण माझा राजा सुखरूप गडावर कधी येतो याच्याकरिता वाट पाहणारी माझी आई निघून गेली म्हणून मला रडायला येते. का? मी कोणत्याही किल्ल्यावरती गेलो तरी दरवाजामध्ये उभं राहिल्याबरोबर ती आई जवळ येत होती. आणि आई जवळ आल्याबरोबर माझी पत्नी दरवाजामध्ये ओवाळून बाजूला झाली का आई जवळ यायची आणि पाठीवरून हात फिरवायची. ए शोभा, दमलाय का रे शोभा, ए शोभा थकलायस का रे शोभा, अशी म्हणून आवाज द्यायची. राजे सांगतात, जोपर्यंत माझी आई होती तोपर्यंत पाठीवरून हात फिरून मला विचारत होती, पण आता पाठीवरती वार करणारी लोक भरपूर मिळतील, पण पाठीवरून हात फिरवणारी माझी आई निघून गेली. स्वामी तिन्ही जगाचा.
तसंच या परिवारामध्ये त्यांच्या 2 मुली आहेत आणि एक मुलगा आहे. दादा, या ताईंना आता एकच वाक्य माझ्या या ताईंसाठी आहे. दिवाळीचा सण एका महिन्यावर आलेला आहे. शारदाताई, तुम्ही या घरात, या परिवारात तुम्ही दिवाळीच्या सणाला याल बरं का. तुमचा भाऊ त्या तुम्हाला घरामध्ये दिसतील, तुमचे त्या ठिकाणी भावाची मुलं असतील ते तुम्हाला या घरामध्ये दिसतील बरं का. सगळा परिवार या घरामध्ये दिवाळीच्या दिवशी दिसल, सगळेजण आनंदाने बागडत असतील. पण एखाद्या कॉटवरती बसलेली एखादी माऊली म्हणजे या घरातली आई तुम्हाला परत तुमची तुम्हाला दिसणार नाही. काय प्रेम आहे या जगाच्या पाठीवर. ज्या दिवशी दिवाळीचा सण आहे ना, 4 दिवस आधी फोन करणारी आई तुम्हाला या घरात आणि या परिवारात दिसणार नाही. हे प्रेम आईचं आहे. उन्हाच्या आधी ये आणि ऊन उतरल्यावरती जा अशी म्हणणारी घरात जगाच्या पाठीवर फक्त आई आणि बाप आहे. लाखो रुपयाचा आपला बंगला असला पाहिजे, पण त्या बंगल्याच्या बाहेर फाटक्या कोपरीचा बाप आणि एखाद्या कोपऱ्याला आई बसली नसेल तर त्या बंगल्याला काय किंमत आहे. दिवाळीच्या दिवशी घरामध्ये आलेली पोरगी कांदे देईल, बटाटे देईल, कोणत्याही त्या ठिकाणी वस्तू आपल्या मुलीकरिता आणून देईल. त्या आईचं प्रेम आहे. 4 दिवस आनंदाने दिवाळी साजरी केली तायांनो, आणि तुम्ही जर माघारी निघाल्या तर तुमचा बाप तुमच्या हाताला धरून ज्या वेळेला एसटी स्टँडवरती सोडवायला जातो ना, निघाल्या क्षणी आपल्या पुरीच्या पिशवीमध्ये कांदे आणि बटाटे देणारी तुमची आई आहे. 1 वर्षापूर्वी निघून गेली ताई. त्या क्षणाला त्यावेळेला त्या ताईचं वाक्य असते, आई अगं तुझ्या आशीर्वादाने मला सर्व चांगलं मिळालंय ना, घर चांगलं आहे, परिवार चांगला आहे, माझे सासू सासरे चांगले आहेत, सर्व चांगले आहेत, कशाकरिता देते तुम्हाला हे? त्या आईचं प्रेम आहे ते. ती आई म्हणत असते, ताई अगं तुझ्या घरी लाख संपत्ती असल, पण जोपर्यंत मी ना तोपर्यंत माझ्या ताईकरिता या गोष्टी मी तुला शेवटच्या श्वासापर्यंत देत राहील. याला आईचं प्रेम असं म्हणतात. मळलेलं धोतर असेल त्या बापाचं, फाटलेला सदरा त्या बापाचा असेल. ऐका, मळलेला सदरा त्या ठिकाणी त्या बापाचा आहे, फाटलेला सदरा त्या ठिकाणी बापाचा आहे. एसटी स्टँडवरती सोडवायला आलेला बाप निघत्या क्षणी आपल्या पुरीच्या हातावरती 100 रुपयाची फाटकी नोट देणारा तो बाप आहे. ताई तुझ्या संसारात कामाला येईल. तर ताईचं एक वाक्य असते, बाबा कशाकरिता देता मला हे 100 रुपये? तुमच्या शुगरच्या गोळ्याचं, बीपीच्या गोळ्याचं पाकिट संपलं असेल, येईल ना तुम्हाला शेवटच्या क्षणाला कामाला. पण तो बाप आहे ताई. अरे मळलेलं धोतर त्या बापाचा असू द्या, पण त्या बापाच्या मुखातून एक शब्द निघतो, ताई जोपर्यंत मी होतो तोपर्यंत तुझ्यासाठी लागल ती साडी तुझ्यासाठी घेतली, लागल ती गोष्ट तुझ्यासाठी घेतली, पण आता माझ्या हातात राहिलं नाही, तुझ्या दादाच्या हातात सर्वस्व गेलेलं आहे. तुझ्या दादाने तुला चांगली साडी घेतली का नाही मला माहित नाही, पण ऐक, म्हातारा झालेला आहे हा बाप, मळलेलं आहे धोतर या बापाचं, पण नाराज होऊ नको पुरी, एवढे 100 रुपये तुझ्या हातावरती राहू दे, 50 रुपयाच्या तुझ्या हाताला बांगड्या भर आणि 50 रुपयाचं तुझ्या पोराला खायला घेऊन जा, असा म्हणणारा बाप आहे. जगाच्या पाठीवर हे मायबापाचं प्रेम संपून गेलं बाबा. आहे तोपर्यंत म्हाताऱ्या झालेल्या माईची आणि म्हाताऱ्या झालेल्या बापाची सेवा आपल्या घरात करा. का नाथ महाराज सांगतात, 3 प्रदक्षिणा परियसी, 2 प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता माता पित्याशी इतके पुण्य होय. साहेब, आपल्या जवळ असणारं वावी नावाचं गाव आहे नाशिक जवळ. आम्ही कीर्तनाच्या निमित्तानं तिथं गेलो होतो. एका आईनं एका मुलाला जन्माला घातलं, बाप निघून गेला, व्यसनाधीन असलेला बाप निघून गेला आणि एकूण त्या एका माऊलीनं आपल्या मुलाचा सांभाळ केला. एकच मुलगा आहे, जसा या परिवारामध्ये आमचे दादा आहे. ज्या दिवशीपासून बाप निघून गेला ना, त्या दिवशीपासून या ताईंचा आणि या पोराचा सांभाळ, त्या ठिकाणी दादांचा सांभाळ त्या आईनं केला. एक वर्ष झालं निघून गेली ती. तसं त्या माऊलीनं सांभाळ केला, तो बाप निघून गेला, दुसऱ्याच्या बांधावर काबाड कष्ट करायचे, पण आपला मुलगा शिकला पाहिजे, आपला मुलगा मोठा झाला पाहिजे, या संकल्पनेने जगू लागले. ऐका, 1 2 3 4 5 वर्ष निघून गेली. 10वीच्या वर्गामध्ये पोरगा गेला, नाशिकमध्ये कामाला लागला, ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, कामाला लागला. कामाला लागलेला मुलगा 2-3 वर्षाच्या नंतर त्यांनी लग्न केलं आणि 1 वर्षाने परत आपल्या घरी आला. आपल्या घरी आलेला मुलगा आईच्या जवळ राहू लागला, आनंदाने राहणारा पोरगा. 4-5 महिन्याच्या नंतर जी घरामध्ये आलेली नवीन सुनबाई होती त्या सुनेने बोलायला सुरुवात केली, किती दिवस तुमच्या म्हाताऱ्या आईची सेवा करू, एक पर तुमची आई घरात राहील, नाही तर मी तरी घरात राहील. भाग्यवान आहे आमच्या ताई, आमच्या दादांच्या. त्या अलकाताईंनी शेवटच्या श्वासापर्यंत या माऊलीची स्वतःच्या आईप्रमाणे सेवा केली. भाग्यवान आहे ती माऊली. अलकाताईंनीच शेवटच्या श्वासापर्यंत सांभाळ केला त्या आईचा. नवीन आलेल्या सुनेने बोलायला सुरुवात केली, किती दिवस तुमच्या म्हाताऱ्या आईची सेवा करू, एक पर तुमची आई घरात राहील ना तर मी तरी घरात राहील. नाईलाज झाला त्या पोराचा. बरं का आई, संध्याकाळच्या वेळेला तोच पोरगा आईच्या खोलीमध्ये गेला. आईच्या खोलीमध्ये असणारा पोरगा आईला आवाज दिला, अंथरुणावरती झोपलेली आई उठून बसली आणि त्या आईचं वाक्य होतं, हे पोरा काय झालं रे, एवढ्या रात्री आलाय? त्या क्षणाला त्या पोराने प्रति उत्तर केलं, आई तुला एक विचारायचंय, विचारू का ग, विचारू का? असं म्हटल्याबरोबर त्या क्षणाला त्या आईनं त्या ठिकाणी प्रति उत्तर केलं, ए पोरा विचार ना, काय विचारायचंय? अंथरुणावरती बसलेल्या आईला त्या पोराने प्रश्न केला, आई तुला इथेही काय राहायचंच आहे, वृद्धाश्रमातही जाऊन काय राहायचंच आहे, तू वृद्धाश्रमात जाऊन राहती का? असा प्रश्न केल्याबरोबर अंथरुणावरती बसलेली माऊली उठून पोराच्या समोर आली आणि पती गेलेला दिवस आठवला.
डोळे भरून आले त्या आईचे आणि डोळे भरून आलेल्या माऊलीनं त्या ठिकाणी डबडबल्या डोळ्याने प्रश्नाचं उत्तर दिलं, ए पोरा, तुम्ही जर आनंदाने या घरात राहत असाल तर मला कुठेही नेऊन घाल तरी मी राहायला तयार आहे. याला आईचं प्रेम असं म्हणतात. फक्त तुम्ही आनंदाने या घरात राहा. पोरगा निघून गेला, दरवाजा बंद केला, जुन्या कपाटातून गेलेल्या पतीचा फोटो काढला आणि छातीला लावून रडू लागली, सांगू लागली, तुम्ही जर असताना तुमच्या हाताला धरून नाशिकच्या स्टँडला भीक मागितली असती पण वृद्धाश्रमाचं पाऊल चढले नसते. हे प्रेम आईचं आहे. सकाळची वेळ झाली, त्या ठिकाणी तो पोरगा निघाला, गाडी चालू केली, त्या क्षणाला त्या आईनं बॅग उचलली, पोराच्या गाडीमध्ये नेऊन टेकवली. आई गाडीमध्ये बसली, वृद्धाश्रमाच्या दिशेने गाडी आली, वृद्धाश्रमापर्यंत जाऊन पोहोचली. आईची बॅग आतमध्ये टेकवली आणि आईची बॅग आतमध्ये टेकवल्याबरोबर तो पोराने 1 लाखाचा बंडल काउंटरवरती टेकवला. 1 लाखाचा बंडल त्या पोराने काउंटरवरती टेकवला. निघता क्षणी त्या पोराचं वाक्य होतं, जोपर्यंत पैसे आहेत तोपर्यंत म्हातारीला सांभाळा, ज्या दिवशी पैसे जात संपतील ना त्या दिवशी मला फोन करा. काय जगाच्या पाठीवर हे उदाहरण आहे. बाबा, ज्या पत्रकाराने बातमी छापली होती, 2 शब्दाला काळी अंडरलाईन केली होती, ते वाक्य तुमच्या समोर सांगतो, तेवढे घरी घेऊन जा तरी कीर्तन सफल होईल. म्हातारी झालेली माऊली होती, एका जागेवरती बसली, पोराने 1 लाखाचा बंडल टेकवला आणि माघारी फिरला. गाडीकडे जाणारा पोरगा आईनं पाहिला, दरवाजापर्यंत पळत आली, पोराकडे पाहायची, गाडीकडे पाहायची, पोराकडे पाहायची, गाडीकडे पाहायची, का निघालाय आता. पण निघता क्षणी त्यांनी मला फक्त आई म्हणून आवाज द्यावा याच्याकरिता ती माऊली त्या पोराकडे पाहत होती. तसं झालं नाही दादा. गाडीमध्ये तो पोरगा जाऊन बसला. त्या आईला वाटत होतं गाडीची काच खाली करून तरी मला माझा पोरगा आवाज देईल, पण तसं झालं नाही. निघून गेला तो पोरगा. त्याच्यानंतर बापूसाहेब 15 वर्षाचं आयुष्य त्या माऊलीला वृद्धाश्रमात लाभलं. आणि 88व्या वर्षी शेवटच्या घटका मोजत असताना त्या माऊलीचे शब्द आहेत तेवढे ऐकून घरी जा. शेवटच्या घटका मोजणारी ती माऊली त्या सेवा करणाऱ्या लोकांना जवळ बोलवलं, सांगितलं, दादा माझी शेवटची इच्छा एवढीच आहे, माझ्या पोराला मला माझ्या डोळ्यांनी पाहायचंय, माझ्या पोराला मला माझ्या डोळ्यांनी पाहायचंय. असं म्हटल्याबरोबर सेवा करणाऱ्या लोकांनी फोन केला. त्या पोराने प्रतिउत्तर केलं, मला अजून 2 दिवस कमीत कमी येण्याकरिता लागतील. आला 2 दिवसांनी तो पोरगा. वृद्धाश्रमामध्ये झोपलेली माऊली, डोळे बंद केलेली माऊली पाहिली, जवळ गेला आणि हातामध्ये हात दिला. हातामध्ये हात दिल्याबरोबर त्या क्षणाला त्या आईनं डोळे उघडले आणि मुखातून एक शब्द निघाला, ए पोरा आला का रे?
आला का म्हटल्याबरोबर त्या क्षणाला त्या वेळेला पोराने मान हलवली. आणि त्यानंतर आईचा एक प्रश्न होता, पोरा आलाय पण जेवला का रे? अरे मरणाच्या दारात होती पण पोरगा जेवलाय का नाही याची चिंता करणारी आई होती. हे प्रेम आईचं आहे. तेवढ्यावरती ती माऊली थांबली नाही. त्या आईचं वाक्य, पोरा तुझ्या बापाच्याही काळात मला कुठं जाता आलं नाही, बाप निघून गेला, त्याच्यानंतर तुला सांभाळलं, मोठं केलं, सर्व काही तुझं सर्वस्व पाहिलं. मला वाटलं तुझ्याही काळात मला कुठंतरी फिरता येईल, जाता येईल, पण तुझ्याही काळात मला कुठं जाता आलं नाही. गेली 15 वर्ष झालं तू या वृद्धाश्रमात मला आणून टाकलंय. मला काहीच देऊ नको, फक्त शेवटच्या क्षणाला तुझं एक माझं एक वाक्य आहे, माझ्यासाठी काहीच देऊ नको, पण एक मी मागल ते मला देशील का रे पोरा? तुला पोराने प्रतिउत्तर केलं, आई काय पाहिजे ग तुला? वृद्धाश्रममध्ये झोपलेल्या माऊलीनं प्रश्नाचं उत्तर दिलं, ए पोरा मला जर तुला द्यायचंच असेल ना, गेली 15 वर्ष झाले या पत्र्याच्या खोलीत तुम्हाला आणून टाकलंय. उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की इथं गरम होतंय रे, पावसाळ्याचे दिवस म्हटलं की इथं मच्छर चावतात. काही देऊ नको, फक्त या वृद्धाश्रमाला 2 फॅन बसून देशील का? तुला त्या पोराचं आई प्रतिउत्तर आहे शारदाताई. त्यावेळेला त्या पोराचं प्रतिउत्तर, आई तू तर मरणार आहे, तू तर जाणार आहे, मग त्या वृद्धाश्रमाला फॅन कशापायी बसून देऊ? त्या क्षणाला त्या आईनं दिलेलं उत्तर आहे, पोरा गेली 15 वर्ष झालं तू या वृद्धाश्रमात मला आणून टाकले. उन्हाळ्याचे दिवस म्हटलं का गरम होतंय, पावसाळ्याचे दिवस म्हटलं की इथं मच्छर चावतात. मी तुझी आई होती म्हणून या गोष्टी सहन केल्या, मी जाईल आता, पण ज्या दिवशी तुझी पोरं तुला या वृद्धाश्रमात आणून टाकतील ना, तुला नाही सहन होणार, म्हणून आताच फॅन बसून दे. याला प्रेम आईचं म्हणतात.